लाडसावंगी विविधकारी सोसायटी मंडळाची वार्षिक सभा शाब्दिक चकमकीत शांततेत पार पडली. दिनांक 22 सप्टेंबर रोजी छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी विविध कार्यसेवा सहकारी सेवा सहकारी संस्था मर्यादित, तालुका जिल्हा छत्रपती संभाजीनगर या संस्थेच्या कार्यक्षेत्रातील सर्व सदस्यांची आदी मंडळांची वार्षिक सभा घेण्यात आली होती. या सभेमध्ये काही शेतकरी व सोसायटीचे चेअरमॅन, व्हाईस चेअरमॅन, संचालक मंडळामध्ये वादविवाद पाहायला मिळाला. काही शेतकऱ्यांचे प्रश्ने मांडत असताना या ठिकाणी वाद निर्माण झाल्याचा दिसून येत होता. त्याचप्रमाणे सोसायटीचे चेअरमॅन विजय काळे व व्हाईस चेअरमॅन पुष्पाताई पडूळ व तसेच संचालक बॉडीने मागील आदी मंडळ वार्षिक सभेचा ग्रंथ वाचून कायम करणे, तसेच सन 2023-24 या वर्षाच्या संस्थेच्या कामकाजा वार्षिक अहवाल, तेरीस ताळेबंद, व्यापारी पत्रक व नफा तोटा पत्रक वाचून मंजुरी करणे, सन 2023-24 या वर्षाचा लेखापरीक्षण अहवालाची नोंद घेणे, सन 2023-24 या वर्षाचा लेखापरीक्षण अहवालातील दोष दोष दुरुस्तीस मान्यता मिळणे, सन 2024 आणि 25 करिता उत्पन्न व खर्चाचे अंदाजपत्रक मान्यता मिळणे, सन 2024-25 करिता लेखा परीक्षणासाठी लेखा परीक्षकाची नियुक्ती करणे, संस्थेस राज्य शासनाकडून अर्थसहाय्य मिळण्यासाठी प्रस्ताव दाखल करणे असे संचालक मंडळाने अहवाल जारी केले होते. मात्र या ठिकाणी सभा सुरू असताना बऱ्याच शेतकऱ्यांनी प्रश्न मांडताना आपल्या प्रश्नाचे त्यांना उत्तर न मिळाल्याने या ठिकाणी वाद निर्माण झाल्यानंतर काही वरिष्ठांनी मध्यस्थी करून सभा ही शांततेत पार पाडली. अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी, न्यूज लोकनायक.
लोकनायकमध्ये आपलं स्वागत आहे. आपण आहोत छत्रपती संभाजीनगर तालुक्यातील लाडसावंगी या ठिकाणी. आज लाडसावंगी विविध कार्य सेवा सहकारी आदिमंडळ वार्षिक सर्वसाधारण या ठिकाणी सभा ठेवण्यात आली होती आणि या सभेमध्ये पहिल्यांदाच वादिवाद या ठिकाणी पाहायला मिळालेला आहे आणि सभा या ठिकाणी उद्ध्वस्त झालेली आहे. आणि या ठिकाणी काही शेतकरी वर्ग आहेत. काय सांगाल, या ठिकाणी सभा तुम्ही उद्ध्वस्त केली, समजा वातावरण उद्ध्वस्त करण्यात आली सभा, तुमची ग्राम सभा आहे.
आम्हाला
गदारोळ झालेला आहे.
हॅलो, आम्हाला विचारलेल्या प्रश्नाचे समायोजित उत्तर मिळालेले नाही, त्यामुळे सभे घरे ठराव आम्ही नामंजूर करतो.
तुमचे प्रश्न काय होते?
प्रश्न दिलेले, मी लेखी प्रश्न दिले होते.
नाही, पण आम्हाला सांगा ना, काय दिलेले प्रश्न?
सात आठ प्रश्न होते, ते दिले त्यांच्याकडे.
तुमचे प्रश्न काय होते?
आमचे प्रश्न असे होते का जो आपल्या सोसायटीचा जो नफा आहे 24 लाख रुपये, तो सर्व शेतकऱ्यांना डिव्हिडंडच्या स्वरूपात देण्यात यावा, तो त्यांनी नामंजूर केला. दुसरा प्रश्न आमचा असा होता, त्यांचा जो खर्च दाखवला त्यांनी जाहिरातीवरती, तो बाहेर त्यांच्या राजकीय जाहिरातीवर खर्च झालेला आहे, तो सोसायटीतल्या एका बी कामावर खर्च झालेला नाही तो. त्यामुळं आम्ही तो जाहीर निषेध व्यक्त केला आणि त्यांना आम्ही माफी मागायला भाग पाडलं त्यांना आणि त्यांनी माफी मागितली त्याची. त्याच्यानंतर दुसरा गोष्ट आम्ही अशी मांडली की तुमचे जे खर्च आहेत, जे अति खर्च झाले, जसं की वार्षिक सभाचा खर्च, त्यांनी योग्य ते उत्तर दिले नाही आम्हाला, योग्य ते अहवाल सादर केला नाही. सर्वात मुख्य म्हणजे आम्ही एक महिन्यापूर्वी आम्ही त्यांना हजर दिला होता की आम्हाला ऑडिट रिपोर्ट तुम्ही द्यायला पाहिजे.
कायद्यानुसार हे ऑडिट रिपोर्टला विरोध करू शकत नाही, पण यांनी ऑडिट रिपोर्ट आम्हाला आतापर्यंत दिला नाही. याचा काय अर्थ समजायचा आम्ही? यांनी घोटाळेबाज आहे, मग याचा अर्थ सरळ सरळ होतो. आणि गेल्या वर्षीच्या तुलनेत, 5 वर्षाच्या अगोदरच्या तुलनेत अगोदरचा जो नफा होता 29 लाख रुपये नफा होता, तो आज खाली येऊन 24 लाखावर येऊन टेपला. आम्हाला तर शंका आहे पुढच्या वर्षी तो 10 लाखही राहतो की नाही, आम्हाला ती शंका येऊ लागली. त्यामुळे आम्ही याचा निषेध व्यक्त करतो आणि आम्ही सभात्याग केलेला आहे.
या ठिकाणी तुम्ही वार्षिक सभेचा विरोध केलेला आहे आणि बहिष्कार सुद्धा टाकलेला आहे. तुम्हाला काय वाटलं, कशामुळे तुम्ही बहिष्कार टाकला?
ही जी वार्षिक सभा असते हे शेतकऱ्यांचे संबंधित प्रश्न मांडण्यासाठी असते. ते संबंधित प्रश्न आम्ही या ठिकाणी मांडलेले आहे, शेतकऱ्याच्या वतीने मांडलेले आहे. परंतु संचालक मंडळ असेल किंवा सोसायटी चेअरमन असेल, व्हाईस चेअरमन असेल, यांनी कुठल्याही एकाही प्रश्नाचं शेतकऱ्यांचं मन समाधानकारक उत्तर या ठिकाणी दिलेलं नाही आहे. आणि या ठिकाणी जो आर्थिक अहवाल त्यांनी या ठिकाणी समोर मांडलेला आहे, यात भरपूर खूप सारी तफावत या ठिकाणी दिसत आहे. आणि या ठिकाणी वार्षिक सभेला या ठिकाणी अनावश्यक खर्च या ठिकाणी केला जातो. पक्षीय कार्यक्रम या ठिकाणी या संस्थेच्या शेतकऱ्यांच्या पैशातून या ठिकाणी केला जातो, असा आमचा ठाम आरोप आहे. आणि तो आरोप नसून तो सिद्धही या ठिकाणी झालेला आहे. त्यांनी सुद्धा या ठिकाणी माफी त्याची मागितलेली आहे की या ठिकाणी विशिष्ट पक्षाचे नेते फक्त जे आज पदावर नाही आहेत त्यांचा सुद्धा या ठिकाणी ते मार्गदर्शक म्हणून फोटो टाकतात. पण या जालना लोकसभेचे सन्माननीय जनतेतून निवडून आलेले सन्माननीय खासदार डॉक्टर कल्याणरावजी काळेसाहेब यांचाही या ठिकाणी फोटो नव्हता. ते त्याबद्दलही आम्ही त्यांना या ठिकाणी विचारणा केली आणि त्यांनी या ठिकाणी दिलगिरी व्यक्त केली. आणि अशा चूक वारंवार या ठिकाणी ते करताय आणि शेतकऱ्यांची या ठिकाणी ते फसवणूक या ठिकाणी या संस्थेमार्फत होताना या ठिकाणी आपल्याला दिसते.
धन्यवाद. या ठिकाणी काही बऱ्याचशा शेतकऱ्यांनी या ठिकाणी वार्षिक सभेचा बहिष्कार टाकलेला आहे. धन्यवाद. News loknayak मी अनिल भालेराव, जिल्हा प्रतिनिधी. 2 ते 2.5 तास या ठिकाणी वार्षिक सभेला सुरुवात झाली होती, मात्र शेवटच्या टप्प्यामध्ये काही शेतकऱ्यांनी तुमच्या या ग्रामसभेवरती, सर्वसाधारण सभेवरती बहिष्कार टाकलेला आहे. आणि आपल्यासोबत सोसायटीचे चेअरमन या ठिकाणी आहे, संचालक सुद्धा या ठिकाणी आहे. काय सगळ्या संदर्भात काय थोडं वातावरण जरा खराब झाल्यासारखं दिसून आलं.
नाही, आजची सोसायटीची 66वा वार्षिक सर्वसाधारण सभा एकदम शांततेत पार पडली. सर्व सभासदांचे आलेले प्रश्न लेखी स्वरूपात प्रश्न उत्तरं सर्वांची देण्यात आली. सर्वांचं जे जे असतं म्हणजे जी सर्वांचं आम्ही हे केलं, काय केलं प्रश्न देऊन, त्यामुळं कुठलाही वाद नाही झाला आणि शांततेत पार पडली आजची सभा.
त्या ठिकाणी बऱ्याचशा शेतकऱ्यांचं म्हणणं आहे का तुम्ही आमच्या प्रश्नाचे उत्तर दिलेले नाही.
नाही, सर्वच प्रश्नाचे उत्तर दिले, सविस्तरपणे दिले, त्याच्या विवरणासह तपशिलासह आम्ही उत्तरं दिलेले आहे. काही शेतकऱ्याचं म्हणता ऑडिट रिपोर्टची मागणी केली होती. ऑडिट रिपोर्ट सर्व शेतकऱ्यांसाठी सोसायटीच्या कार्यालयात वाचण्यासाठी उपलब्ध आहे. आजही राहील, उद्या राहील, भविष्यातही राहील, जेव्हा येईल त्यांना ऑडिट रिपोर्ट वाचण्यासाठी मिळेल.
संचालक सुद्धा आहेत. तुम्ही सुरुवातीपासून या ठिकाणी होता. 11 वाजता ही वार्षिक सर्वसाधारण सभा सुरू झाली होती, मात्र शेवटच्या टप्प्यापर्यंत सुद्धा या ठिकाणी विस्कळीतपणा निर्माण झाल्यासारखा दिसून आलेला होता जनतेला, सर्वसाधारण शेतकऱ्याला. काय सांगा?
तसं काही एवढं झालं नाही, कारण आज सभा 11 वाजता सुरू झाली. सभेला भरपूर शेतकरी जे भागधारक होते, भागधारक, संचालक मंडळ अध्यक्ष, उपाध्यक्ष सर्व उपस्थित होते आणि सचिवांना जो अहवाल बऱ्याच शेतकऱ्यांना दिला होता. आता 3200 भागधारक असल्यामुळे सर्वांनाच अहवाल जाईल असं शक्य नाही, पण अहवाल बऱ्याच पैकी शेतकऱ्यांना दिला होता आणि त्या अहवालावर सविस्तर लेखाजोखा, जो वार्षिक लेखाजोखा होता, संस्थेचा पूर्ण लेखाजोखा आहे त्यात लिहिलेला. पण काही भागधारक असे होते ते राजकारण करायला लागले आणि त्यांच्याकडं तो अभ्यासच नव्हता कोणता की हे वार्षिक जे आर्थिक वर्ष 31 मार्चला संपतं आणि 1 एप्रिलला सुरू होतं. कधी कधी मागच्या एका शेवटच्या महिने मार्च महिन्यामध्ये झालेल्या औषधाची खरेदी असो का बियाणे खताची खरेदी असो, ते खरेदी हिशोबात घेतल्या जाते आणि विक्री घेतल्या जाते. जर 50,000ची खरेदी केली आणि त्या आर्थिक वर्षात 4,000ची जर विक्री झाली असेल 10, 15, 20 दिवसात, तरी ते तो जाणारा म्हणजे खर्च दाखवला जातो आणि येणारा म्हणजे तो आलेला पैसा दाखवला जातो. पण त्यांनी त्या अज्ञान असल्यामुळं काही गोष्टीवर त्यांनी बोट ठेवून ते मुद्दा उचलण्याचा प्रयत्न केला. पण वास्तविक पाहता सर्व शेतकऱ्यांना, जे खरंच जे जुने भागधारक होते त्यांना या सोसायटीचं सर्व ज्ञान आहे, त्यांना माहिती आहे दरवर्षी आपली संस्था नफ्यात चालू आहे आणि आज बी ह्या वर्षी सुद्धा नफ्यात आहे. आणि काही लोकांनी थोडं धिंगाणा करायचा प्रयत्न केला, पण त्यांचा धिंगाणा बाकी ज्या सज्ञान शेतकऱ्यांनी, सज्ञान भागधारकांनी काही मनावर घेतला नाही आणि खेळीमेळीच्या वातावरणात सभा पार पडली. एवढं बोलतो, धन्यवाद.
ओके.